नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. उन्हाळा सुरू आहे आणि आपण कैरीचे भरपूर असे वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. तर मी आज कच्च्या कैरीचाच पदार्थ, तो म्हणजे कच्च्या कैरीचा ठेचा कसा करायचा ते दाखवणार आहे. घरात भाजी बनवण्यासाठी काही नसेल तर तुम्ही कच्च्या कैरीचा ठेचा बनवून घेऊ शकता आणि हा ठेचा दोन ते तीन दिवस आरामात टिकतो. आणि हा ठेचा बनवण्यासाठी काही मसाले वगैरे टाकण्याचीही गरज नाही. आज मी कमी साहित्यात मस्त टेस्टी असा ठेचा कसा करायचा ते मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आता आपण ठेचा बनवण्यासाठीचे साहित्य बघूया. इथं मी चौदा पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. नंतर इथं मी एक कच्ची कैरी घेतलेली आहे. कैरी जास्तही खट्टी वगैरे घ्यायची नाही. तुम्ही इथं कोणतीही कैरी घेतली तरी चालेल. इथं मी तिला स्वच्छ धुवून तिची साल काढून ती किसून घेणार आहे. नंतर मी इथं मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. नंतर इथं एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि हिरव्या मिरच्याही आपल्याला भाजून घ्यायचे आहे. नंतर इथं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही जिरे वगैरे घेतले तरी चालेल. आता आपण शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी लोखंडी तवा गॅसवर ठेवलेला आहे. तवा थोडा हलका गरम झाल्यानंतर शेंगदाणे लगेच भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवरच शेंगदाणे व्यवस्थित खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. मोठ्या गॅसवर जर शेंगदाणे भाजले तर ते व्यवस्थित भाजले जात नाही आणि ते लवकर जळतात आणि त्याची टेस्टही व्यवस्थित लागत नाही. आता आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता मी त्यांना काढून घेणार आहे. आता त्याच तव्यावर मी हिरव्या मिरच्या भाजून घेणार आहे. हिरव्या मिरच्याही व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत मिरच्यांना असे काळे डाग पडत नाही तोपर्यंत हिरव्या मिरच्या भाजायच्या आहेत. त्यामुळे ठेचा फार छान लागतो आणि तिखटही कमी लागतो. तुम्ही यावर थोडं तेलही टाकून घेतलं आणि मिरच्या भाजून घेतल्या तरी चालतं. आता बघू शकता मिरच्या व्यवस्थित आपल्या ह्या भाजल्या गेलेल्या आहे आणि त्यांना मी आता काढून घेणार आहे आणि थंड करून घेणार आहे. आता इथं बघू शकता शेंगदाणे आपले भाजले गेलेले आहेत आणि मी त्यांची सालही काढून घेतलेली आहे. तुम्हाला साल सालीसकट जर टाकायचं असेल तर टाकू शकता. इथं मिरच्याही आपल्या व्यवस्थित भाजल्या गेलेल्या आहेत. आता एका मिक्सरच्या जारमध्ये हा आपण ठेचा करून घेणार आहोत. तर इथं अगोदर मी सगळ्या हिरव्या मिरच्या मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेतलेल्या आहे आणि नंतर त्यामध्ये लसूण टाकून घेणार आहोत. तर इथं सगळा लसूण टाकून घ्यायचा आहे. इथं ठेचा करताना लसूणचं प्रमाण थोडं जास्त घेतलं तरी चालेल, खूप छान लागतो लसणाचा ठेचा.
नंतर त्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि शेवटी कोथिंबीर आपल्याला टाकून घ्यायची आहे. इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला लगेचच कैरीचा जो आपण किस केलेला आहे तो टाकायचा नाही आहे, तर अगोदर मिरची आणि शेंगदाण्याचा ठेचा असा जाडसरच करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता अशी भरड मी करून घेतलेली आहे आणि नंतर आता आपल्याला त्यामध्ये हा जो कैरीचा किस आहे तो टाकायचा आहे आणि शेवटी आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. इथं जर तुम्ही कैरीचे बारीक तुकडे केले तरी चालेल, पण ते लवकर बारीक होत नाही, त्यासाठी असा किस करून घ्यायचा, म्हणजे ठेच्यामध्ये ही कैरी एकजीव होऊन जाते. आता शेवटी मी इथं मीठ टाकून घेणार आहे आणि आता एक वेळा परत मिक्सरला असं फिरवून घेणार आहे. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची की ठेचा करताना मी इथं अजिबात पाणी टाकलेलं नाहीये. तर इथं बघू शकता आपला हा ठेचा तयार झालेला आहे आणि असाच आपला हा ठेचा यायला हवा. आता मी हे एका प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहे. तर इथं बघू शकता किती छान आपला ठेचा तयार झालेला आहे. तुमच्याकडे जर भाजीला काही करायला नसेल तर तुम्ही असा हा ठेचा करून घेऊ शकता. दोन ते तीन दिवस हा ठेचा आरामात फ्रीजमध्ये स्टोअर करून घेऊ शकता आणि जेव्हा तुम्हाला काही भाजीला नसेल तेव्हा तुम्ही खाऊ शकता. पोळीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या किंवा कळण्याच्या भाकरीसोबतही हा ठेचा खूप छान लागतो. प्रवासामध्येही तुम्ही हा ठेचा घेऊन जाऊ शकता. अजिबात एक ते दोन दिवस हा ठेचा खराब होत नाही. तर तुम्ही हा ठेचा एक वेळा नक्की ट्राय करून बघा. घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हा ठेचा खूप आवडेल आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायलाही मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.